नमस्कार फ्रेंड्स, माझं नाव धनू आणि स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. तर फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता सुंदर सुंदर असे मुलींचे ड्रेस आहेत इथे, चांगले चांगल्या क्वालिटी आहेत बघा. तर हे पूर्ण आहे ना होलसेल मार्केट आहे आणि इथे कमी रेटमध्ये तुम्हाला हे सगळे कपडे मिळू शकतात. जर तुम्हाला कोणता व्यवसाय करायचा असेल कपड्यांचा तर खूप छान ऑप्शन आहे, नक्की इथे या दादरला. दादर फुल मार्केटच्या अगदी फुल मार्केट संपल्यानंतर हे जे गल्ली आहे ही सुरू होते आणि ते सर्व अशा प्रकारचे कपडे आहेत. तर नक्की तुम्ही इकडे एकदा या.
त्या शरदने कसं ठेवला ह्याचा ड्रेस?
एक पीस कितने में पड़ता है ये?
सबका अलग
सबका अलग अलग भाव है, एक सौ सत्तर रुपये से स्टार्टिंग है।
अच्छा, एक सौ सत्तर. कितने साल तक के बच्चे लोग का?
एक दो साल के लिए, फिर बड़ा साइज आएगा दो सौ बीस रुपये से स्टार्टिंग आएगा, चार सौ रुपये तक,
ए ओके, अच्छा.
आठ नौ साल तक आ जाएगा।
लो क्या?
ये ये आएगा दो सौ सत्तर रुपये पे।
कितना पीस मिलता है एक में?
छः पीस, नौ पीस, बारह पीस, अठारह पीस।
छः पीस. अच्छा.
तर फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता किती सुंदर सुंदर असे फ्रॉक्स आहेत इथे. ते अगदी कमी किमतीत एकशे सत्तरपासून स्टार्ट होत आहेत. तर कोणाला इथे बिग बिझनेस करायचा असेल, कपड्यांचा बिझनेस, ड्रेसचा वगैरे, तर खूप छान ऑप्शन आहे हे. इथे नक्की तुम्ही या. खूप सुंदर असे ड्रेसेस आहेत. तुम्ही कमी किमतीत घेऊन मा तुमचं मार्जिन काढून तुम्ही हे विकू शकता, सेल करू शकता. त्यानंतर ऑनलाईन हे ऑप्शन आहे. आपण ऑनलाईन जर हे सेल केले तरीही आपल्याला छान मार्जिन मिळू शकतं. खूप चांगला व्यवसाय आहे आणि खरंच कपड्यांच्या व्यवसायामध्ये चांगलं मार्जिन मिळतं, कारण की मी सुद्धा एक वेळ केलं होतं हे आणि इथूनच घेऊन जायची. तर बघा फ्रेंड्स, खूप छान छान असे व्हरायटी आहेत.
सब लड़की लोग का है ना, गर्ल्स का है ना?
हे सर्व लहान मुलींचे कपडे आहेत. तर एकशे सत्तरपासून स्टार्ट होतं लहान मुलींचं. त्यानंतर दोनशे तीसपासून मो मोठ्या मुलींचे सुरुवात होतात. असे वेगवेगळे व्हरायटी आहेत आणि सहा सहा पीस, दहा दहा पीस एकेका बंचमध्ये असतात. तर अशा प्रकारे तुम्ही व्यवसाय करू शकता आणि इंटरेस्ट असेल तर नक्की इथे तुम्ही या. मी ॲड्रेस मेन्शन करत आहे.
ये होलसेल में मिलता है ना सब?
सब होलसेल होलसेल.
तो कितना पीस मिलता है एक में?
एक ही कलर में छः पीस आएगा.
एक ही कलर में छः पीस.
अरे वैसे छः पीस का बंडल होता है.
ओके, क्या प्राइस है?
सबका अलग अलग प्राइस रहता है.
अलग अलग. कितने से स्टार्ट है फिर भी?
कम से नहीं बेटा, नहीं है.
कितने से स्टार्ट होएगा?
इसमें फुल हैंड का दे देना. साढ़े तीन सौ से स्टार्ट होता है.
साढ़े तीन सौ से साढ़े तीन सौ से साढ़े सात सौ तक, अलग अलग, जैसे क्वालिटी रहेगी वैसे डिज़ाइन.
हाँ, साढ़े सात सौ तक. हाँ, क्वालिटी रहेगी उसके ऊपर. अरे नया आइटम देना इनको ये वाला.
छोटे बच्चे लोग का भी है ना?
हाँ, सब है सब, इसलिए बताया ना आपको.
ओके, हाँ हाँ हाँ.
तर फ्रेंड्स, तुम्ही बघितलात लहान मुलींचे, मोठ्या मुलींचे सुंदर सुंदर असे डिझायनर ड्रेसेस आहेत इथे. फ्रॉक छान छान आहेत बघा. आणि एक बंचमध्ये सहा पीस असतात. साडेतीनशेपासून स्टार्ट आहे. खूप चांगले हॅवी आहे हे ड्रेसेस आणि फ्रॉक्स, म्हणून हे थोडे महाग आहे. पण एक पीस साडेतीनशेला परवडतं, कारण की हाच हेच ड्रेस आपल्याला बाहेर हजार दोन हजारपर्यंत विकले जातात. तर फ्रेंड्स, खरंच खूप छान असा व्यवसाय आहे हा. तुम्हाला जर करायचा असेल तर नक्की या. मी ॲड्रेस मेन्शन केला आहे, त्या ॲड्रेसवर जाऊन तुम्ही हे घेऊ शकता.
एक पीस कितने का रहता है? हाँ, नहीं नहीं, ऐसा बेचने के लिए जो रहता है एक पीस.
एकदा भेट द्या जर तुम्हाला व्यवसाय करण्यात इंटरेस्ट असेल तर.
हाँ,
आणि खूप चांगलं मार्जिन मिळतं.
पाँच सौ से छोटे का, बच, बड़े बच्चे का, छोटे बच्चे का सब.
माझा पण अनुभव आहे हा, त्यामुळेच मी सांगते आहे.
अच्छा.
तर असं इथे होलसेल मार्केट आहे, पूर्ण होलसेलचे गोडाऊन आहेत आणि ते कमी किमतीत हे असे ड्रेसेस विकले जातात. तर एका ड्रे एका बंचमध्ये सहा सहा पीस, तीन तीन पीस असे वेगवेगळे पीस असतात, वेगवेगळ्या साईजचे, वेगवेगळ्या कलरचे, आणि आपण ते सेल करायचे. तर ऑनलाईन सेल पण अवेलेबल आहे सध्या. भरपूर जण ऑनलाईन सेल करतात आणि खूप छान मार्जिन मिळवतात. तर फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.